काय कसे आहात, मजेत आहात ना? हसायलाच पाहिजे. नेहमीप्रमाणे आज सुद्धा एक आगळी वेगळी अशी भटकंती आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. आज मी महाराष्ट्रात नाही आहे, आज मी आहे कर्नाटक राज्यात. कर्नाटक राज्यातील गडग या जिल्ह्यामधील आता हा समोर जो दिसत आहे आपल्याला हा गजेंद्रगड, हा करण्यासाठी आता आम्ही आलेलो आहे. आता या गजेंद्रगडाचे संपूर्ण सफर आज आपण करणार आहोत. या गडाचा संपूर्ण इतिहास, या ठिकाणी काय काय आहे ते सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर मित्रांनो, आपण जर या चॅनेलवरती पहिल्यांदाच माझा हा व्हिडिओ पाहत असेल आणि चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून येणारी माझी भटकंती सर्वात प्रथम आपल्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग आता आपण सफर करूया गजेंद्रगडाची.
गजेंद्रगड. गजेंद्रगड हा छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला गड होय. गजेंद्रगड हे नाव हत्ती आणि किल्ला यांचे मिश्रण आहे. स्थानिक लोक याला सामान्यतः गडा असे म्हणतात. कलकेश्वर मंदिरांमुळे गजेंद्रगड हे तीर्थक्षेत्र आहे. गजेंद्रगड हे बदामी चालुक्य आणि पश्चिम चालुक्य यांच्याशी संबंधित ऐतिहासिक स्थळांनी वेढलेले आहे. दुसऱ्या म्हैसूर युद्धानंतर टिपू सुलतानला मराठे आणि निजाम यांच्याशी सतराशे शहाऐंशी ते सतराशे सत्त्याऐंशीच्या दरम्यान सशस्त्र असा संघर्ष करावा लागला. गजेंद्रगडाच्या तहाने युद्धाची सांगता झाली. टिपू सुलतानने बदामी मराठ्यांना सोपवले. टिपू सुलतान कालोपंतांना सोडून देईल आणि अदोनी, कित्तूर, नारगुंड त्यांच्या पूर्वीच्या शासकांना परत करेल. टिपू सुलतान मराठ्यांना दरवर्षी बारा लाखांची वार्षिक खंडणीही देईल. त्या बदल्यात टिपू सुलतानला त्यांनी युद्धात ताब्यात घेतलेली सर्व ठिकाणे मिळतील, ज्यात गजेंद्रगड आणि धारवार यांचा समावेश असेल.
पायथ्यापासून आपण गड भ्रमंतीला सुरुवात केली होती. साधारणतः रमत गमत एक पंधरा मिनिटात आपण या महेंद्रगडाच्या मुख्य दरवाजापाशी पोहोचतो. या ठिकाणी आपल्याला हा मुख्य दरवाजा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपण जर वर पाहिलं तर आपल्याला या ठिकाणी शरफ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे आणि वरती आपल्याला ह्या चर्या, याला चर्या असं म्हटलं जातं, ते आपल्याला पाहायला मिळतात. तसेच या ठिकाणी नागशिल्प आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे आणि समोर आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावरती या ठिकाणी गणरायांची मूर्ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. साक्षात गणपती रायांचं या ठिकाणी आपल्याला मुख्य याच्यावर दर्शन करतं. तसेच या ठिकाणी आपल्याला शिलालेख पाहायला मिळत आहे. हा जो शिलालेख आहे हा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या शिलालेखाचं वाचन मी तुम्हाला करून दाखवणार आहे. यामध्ये काय लिहिलंय ते मी तुम्हाला आता सांगत आहे. तसेच या ठिकाणी आपल्याला घोड्यावरती स्वार आपल्याला एक शिल्प मिळत आहे. ते कशाचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे, हे कशाचं शिल्प आहे ते. तसेच आजूबाजूचा पूर्ण परिसर बघू आपण. या ठिकाणी जे हे बुरुज आहेत, या बुरुजाचे जर आपण दगडी पाहिली त्या दगडांची उंची रुंदी आपण बघू शकता. साधारणतः चार फूट चार फूट उंच व साधारणतः पाच अंदाजे पाच फूट रुंद असं ह्या एका दगडाची साईज आपल्याला ठिकाणी पाहायला मिळत आहे. कमी अधिक प्रमाणात सुद्धा ह्या दगडांची रचना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. अतिशय दणकट असं ह्या ठिकाणी या गडाचं बांधकाम करण्यात आलेलं आहे. हे चालुक्य काळातील हे बांधकाम आहे. तसेच मगाशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी टिपू सुलतान याने हा गड मराठ्यांच्या ताब्यातून घेतलेला आहे. त्याच्या बदल्यात मराठ्यांना दरवर्षी बारा लक्ष दरवर्षी देण्यात येत होते. हा गजेंद्रगड आपण पाहत आहात आणि हा गजेंद्रगड पाहून आपण नंतर समोर जाणार आहे, जो गौडागिरी आहे. त्या गौडागिरीचा पण मी तुम्हाला इतिहास सांगणार आहे. नंतर आपण गौडागिरीवर जाऊया.
या ठिकाणी खूप सुंदर अशी रचना आपल्याला पाहायला मिळत आहे. ज्यावेळेस आपण प्रवेशद्वारातून आत प्रवेश करतो त्यावेळेस या ठिकाणी भव्य असा दरवाजा या ठिकाणी असतो. या दरवाजाला या ठिकाणी शत्रूंनी कितीही त्याच्यावर मारा केला तरी तो दरवाजा उघडला जात नव्हता. ह्या ठिकाणी दरवाजाला आपण पाहतात एक खळ असं लावलं जातं. हे समोर आपण पाहतात आतमध्ये ह्याच्यामध्ये ओंडका आतमध्ये लावला जायचा आणि दरवाजा पूर्णपणे बंद केला जायचा. हे संपूर्ण आपण आतमध्ये पाहत आहात. व्हिडिओच्या माध्यमातून जेवढं आतमध्ये जायचा प्रयत्न करत आहे तेवढं तुम्हाला दाखवणार आहे. गडाच्या मुख्य दरवाजात आपण प्रवेश केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पहारेकऱ्यांसाठी आपल्याला या ठिकाणी देवऱ्या पाहायला मिळत आहे आणि ह्या उंचवट्यावरती आहेत. म्हणजे या ठिकाणी सहजासहजी कुणाला जाता येणार नाही वरती. अशा पद्धतीने या देवड्यांची रचना आपल्याला या ठिकाणी केलेली पाहायला मिळत आहे. आणि वरती आपल्याला बघा अतिशय सुंदर असं हे नक्षीकाम वरती केलेलं आहे. या ठिकाणचं स्थापत्य कलेचा एक उत्कृष्ट नमुना म्हणून या गजेंद्रगडाकडे पाहिला जातं. आपण पाहतात संपूर्ण ह्या दगडी बांधकामावरती आपल्याला या ठिकाणी सुरेख अशी नक्षीकाम पाहायला मिळत आहे आणि तसेच वेगवेगळ्या प्रकारचे शिल्प या दगडीमध्ये कोरण्यात आलेली आहेत, ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. काही शिलालेख सुद्धा या ठिकाणी आहेत आणि आपण पाहतात अखंड दगडात हा संपूर्ण ही देवड्याची रचना हे केलेली आहे. मुख्य दरवाजातून आत आल्यानंतर ह्या सर्व वस्तू आपल्याला पाहायला मिळतात. आता मुख्य दरवाजातून आत आल्यानंतर आपण आतला परिसर संपूर्ण फिरून पाहूया. ही संपूर्ण दरवाजाची रचना कशा पद्धतीची आहे ते दाखवण्याचा आपल्याला एक छोटासा हा प्रयत्न आहे. मुख्य प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी मी जसं मगाशी दाखवलं तुम्हाला देवडे आहेत आणि या देवड्याला जाण्यासाठी या इथून हा पायरी मार्ग आहे. या पायरी मार्गाने तुम्ही या देवड्यापर्यंत जाऊ शकता. हे पहा, या ठिकाणी असं तुम्ही जाऊ शकता. आतली संपूर्ण रचना मी तुम्हाला दाखवत आहे. अशा पद्धतीने हे देवडीला जाण्यासाठी ह्या बारीकसा जिना काढलेला आहे. या प्रवेशद्वारानंतर या ठिकाणी ही संपूर्ण रचना पहा. या ठिकाणी आपल्याला अतिशय सुंदर असं दगडांचं एकमेकांवर लावून हा जो बुरुज केलेला आहे तो अतिशय स्थापत्यकलेचा उत्कृष्ट असा हा नमुना म्हणता येईल.
बहिर्जी हिंदूराव घोरपडे यांनी मराठ्यांच्या राज्यासाठी जी बहुमोल कामगिरी केली त्यासाठी त्यांना गजेंद्रगड जहागिरी देण्यात आली. राजे बहिर्जींच्या कर्तृत्वाचा काळ खऱ्या अर्थाने म्हालोजींच्या मृत्यूनंतर सुरू होतो. राजाराम महाराजांच्या जिंजीचा प्रवास सुरू झाला आणि बहिर्जींचे स्वतंत्र कर्तृत्वही लक्षात येण्याजोगे सुरू झाले. पन्हाळा ते जिंजी हा सुमारे पाचशे मैलांचा प्रवास अत्यंत खडतर होता. अनेकदा मोगलांच्या फौजा चुकवण्यासाठी अधिक अवघड मार्गातून जावे लागले. वाटेत वेश बदलून काही प्रसंगी पायी प्रवास करणे भाग पडले. डोंगर, जंगले, नद्या, नाळे, पाऊस पाणी यातून वाट काढीत राजाराम महाराज आणि त्यांच्याबरोबरचे सहकारी गेले. तेव्हा कोणत्याही प्रसंगी त्यांच्यावर संकट कोसळेल अशी अवस्था होती. पण बरोबर जीवास जीव देणारे सहकारी आणि निवडक मंडळी असल्यामुळे महाराज त्या बिकट प्रसाव प्रवासातून निभावून जिंजीला पोचले. त्या निवडक मंडळीत बहिर्जी हिंदूराव यांचा महाराजांना जास्तीत जास्त उपयोग झाला. किंबहुना प्रवासात जे दोन तीन जीवावरचे प्रसंग भेटले त्यावेळी महाराजांचे संरक्षण बहिर्जींनी आपला जीव धोक्यात घालून केले नसते तर मराठा राज्याचा सर्व ग्रंथ जिंजीच्या वाटेवरच आटोपला असता. राजाराम महाराजांनी महाराष्ट्रातून जिंजीला जाण्याचे ठरवले. तो प्रदेश म्हणजे तुंगभद्रा नदीचे खोरे. राजे बहिर्जी हिंदूराव घोरपडे यांना चांगले परिचित होते, कारण त्याच प्रदेशात गजेंद्रगड ही बहिर्जींची जहागीरदारी होती. त्याशिवाय शहाजीराजे यांच्या काळात जी वाटणी झाली त्यात विजयनगर राज्याच्या नजीकची तीस खेडी घोरपड्यांच्या वाट्याला आलेली होती. या तीस खेड्यातच या प्रदेशाचा एक महत्त्वाचा भाग म्हणून गजेंद्रगडालाही स्थान.